नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ट्रेंडिंग अशी गोल्डन साडी आहे, तर त्याला फॉल कसा लावायचा. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की ह्या साडीला फॉल लावता येत नाही, का तर ह्याची लेस आहे ती चिकटवलेली लेस आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं गोल्डन साडी घेतलेली आहे आणि इथं तुम्हाला मी फॉल कसा लावायचा हे दाखवत आहे. तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. तर आपण फॉल जिथून लावायचा साडीला सुरुवात करायचं तिथून जे आपण एक दीड वीत जागा सोडतो तेवढी सोडायची आहे आणि असा आपण जो फॉल लावायचा आहे तो असा इथून फॉल आणि साडी बरोबर अशी मोजत जायचं आहे. कुठंपर्यंत जायचं आहे, जिथंपर्यंत फॉलचा शेवट होत नाही तिथंपर्यंत. म्हणजे ह्या साईडनं फॉल लावायचा नाही आहे, असा मोजून फॉल लावत जायचा आहे. म्हणून त्यासाठी असा हा फॉल आणि साडी ही बरोबर मोजून घ्यायची आहे. तर या अशा पद्धतीने ह्या फॉल मोजून साडीपर्यंत घ्यायचा आहे आणि आपला फॉल आहे तो थोडासा अर्धा इंच आत फोल्ड करायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि सरळ उलटा फॉल बघून घ्या. इथं माझा उलटा झालेला आहे, त्यामुळे मी सरळ बाजू करून असं हे एक इंच आतल्या साईडला फोल्ड करून मी जिथं आपलं होतं तिथं आपण पकडायचं आहे. असं तुम्ही पिनाने टक करू शकता किंवा नाही केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं हे आपण फॉल ह्या साईडनं यायचं, म्हणजे जिकडून आपण सुरुवात करतो तिकडून नाही, त्याच्या उलट्या बाजूनं, म्हणजे साडीच्या सरळ बाजूनं आपण साडीच्या उलट्या बाजूनं फॉल लावतो, परंतु हे साडीच्या सरळ बाजूनं लावायचं. आणि इथं काय करायचं, कॉर्नर थोडासा आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे, का तर आपण सरळ साध्या शिलाई मशीनवरती फॉल लावणार आहे ना की पिकोच्या. त्यामुळं इथं तुम्ही आता अशा पद्धतीने करायचं आणि साध्या सरळ मशीनवरती लावणार आहे. तर ह्याचं जे सेटिंग आहे तुम्हाला शेवटला बघायला मिळेल, तर व्हिडिओ बिना स्किप करता पाहू शकता. मध्येच असेल सेटिंग कसं लावायचं किंवा काय लावायचं आहे. का तर मी सरळ साध्या शिलाई मशीनवर लावत आहे, का तर ही आपली लेस आहे ती स्टोननं वर्क केलेली आहे, भरपूर स्टोन आहे त्याच्यावरती. तर याच्यावर साधी शिलाई मशीन कशी चालवायची आणि कशा पद्धतीने त्याचं सेटिंग लावायचं हेही तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवत आहे. तर तुम्ही इथं पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि मी याच्यामध्ये आवाज शक्यतो करून स्किप केलेला नाही आहे, म्हणजे तुम्हाला मशीनीच्या आवाजावरून वगैरे तुमच्या लक्षात येईल की बाबा हळूहळू मशीन चालवायची आहे आणि ती कुठून चालवायची आहे, कशी चालवायची आहे ही तुम्हाला इथं पुढं पूर्णपणे झूम करून दाखवेन. तर तुम्ही असं पाठीमागल्या साईडला चेक करायचं आहे की शिलाई अगदी व्यवस्थित बरोबर येते का, एका लाईनमध्ये येते का, का तिरकी वगैरे कशी जाते काय जाते हे सगळं चेक करायचं आहे. आणि आपण जिथून फॉल आणि साडी मोजली होती तिथून पुढं लावायला चालू करायचं आहे. तर आता इथं काय करायचं, आता ही पूर्णपणे साडीचं लेस आहे ती चिकटवलेली लेस आहे, ती चिकट आहे, त्याच्यामध्ये सुई जाताना थोडा सुई जर गेली त्या चिकटपट्टीमध्ये तर त्या सुईला घाण वगैरे असं चिकट लागते आणि त्याच्यामुळे मशीन पण चालत नाही. तर ह्याची काळजी घ्यायची आहे की अगदी सुई जी आहे ती अगदी बरोबर एका साईडनंच चालेल. ह्याचं जे सेटिंग आहे ते सेटिंग अगदी लावणं सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही फॉल लावू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि पूर्णपणे फुल व्हिडिओ पाहायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता.
कशा पद्धतीनं मी इथं चेक करत आहे की का तर आपण एकदम काटावरती साडी आणि शिलाई सा सॉरी शिलाई चालवत आहे फॉलच्या आणि साडीच्या एकदम काटावरून, त्यामुळं असं चेक करत जायचं की जेणेकरून कुठेही फॉल वगैरे सुटला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने हातानेही थोडंसं तुम्ही पकडू शकता, जसं तुम्हाला जसं शिवायला जसं आवडेल तसं. तर पकडलं तर काय होईल, थोडंसं अगदी व्यवस्थित फिनिशिंगनं काम होतं. अगदी दोन्ही कपडे एकसारखे लागतात, कुठल्याही कपड्याला रिंकल येत नाही. शक्यतो करून ह्या गोल्डन साडीच्या लेसमुळं साडीला रिंकल आहेत, तर ते रिंकलही कसे हात शिलाई घालताना कसे काढायचे तेही तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर तुम्ही पाहू शकता किती अगदी हळूवारपणे मी मशीन चालवत आहे, का तर तुम्ही जास्त स्पीडमध्ये नाही चालवू शकता. आता मला प्रॅक्टिस आहे, मी लास्टला थोडंसं स्पीडमध्ये चालवणार आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं एकदम हळू इथं झूम केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर अगदी काटावरून शिलाई अशी मारायची आहे आणि अगदी हळू पद्धतीनं मशीन चालवायचं आहे आणि अशा पद्धतीनं हा साडीला फॉल लावून घ्यायचा आहे. आणि त्याचा घोळ आहे, आता तुम्हाला दिसत असेल घोळ आहे सा साडीला लेस एकदम टाईट आहे आणि साडीला घोळ आहे, तर तो साडीचा घोळही कसा काढायचा तोही मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. तर ह्या अशा पद्धतीनं मी दाखवलेलं आहे आणि मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, का तर गोल्डन कलरची साडी असल्यामुळे कॅमेऱ्यामध्ये एवढंसं कॅचअप झालेलं नाही आहे, तरीही मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे की अगदी सुई कुठून चालवायची आहे. आणि पुढल्या स्लाईडमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की अगदी मशीनमध्ये न हे करता कपड्यावरतीच दाखवणार आहे की सुई कुठून चालवायची आहे आणि कशी चालवायची आहे ती. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पूर्णपणे फॉल लावून घ्यायचा आहे, असा हळूहळूच फॉल लावायचा आहे. ह्या साडीला जरासा फॉल लावायला वेळ लागतो, एकदम स्पीडमध्ये तुम्ही फॉल नाही लावू शकत, नाहीतर सुई तुटण्याची चान्सेस जास्त आहेत. आता इथं मला प्रॅक्टिस थोडं आहे त्यामुळं मी आणि सेटिंग आहे आणि पाय ह्या मशीनला थोडंसं पायामध्ये आपलं ॲडजस्ट करायचं असतं, त्यामुळं मी थोडंसं स्पीडमध्ये सुद्धा ह्याला लावू शकतो. त्यामुळे इथं मी आता थोडंसं शेवटला आल्यानंतर ना स्पीडमध्ये दाखवते. आणि इथं आता पुढं लेस नाही आहे, तर तिथं डायरेक्ट काय करायचं, लेस संपल्यानंतर ना सरळ डायरेक्ट शिलाई मारायची आहे. इथं आपण पिको करत बसायचं नाही आहे, का तर इथं पिको केला तर तुमच्या साडीचा पूर्णपणे फिनिशिंग जाऊन निघून जाईल, तर त्यामुळे इथं पिको करायचं नाही, सरळ साधी शिलाई आहे तीच अशी फॉल आणि जो साडीचा एक्स्ट्रा कपडा असतो राहिलेला तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि इथं शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून साडीचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा नाही, आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीनं बारीक शिलाई मारायची आहे. तुम्हाला पुढची स्लाइड जी येईल त्याच्यामध्ये पूर्णपणे दिसेल की कशी शिलाई मारलेली आहे, काय मारलेली आहे आणि अगदी फिनिशिंगनं फॉल असा लावला जातो साडीला, दिसायला खूप छान आणि सुंदर असं दिसतंय. तर पाहू शकताय, थोडंसं इथं मी तुम्हाला झूम करूनही दाखवेन की सुई कुस कुठं चालवायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय की मी पूर्णपणे असा फॉल हा मशीनवरती लावलेला आहे. तुम्हाला दोन शिलाई दिसत असतील, एक फॉलची आहे आणि एक माझी शिलाई आहे. ती थोडीशी टीप मोठीच करायची आहे, जास्त बारीक करायची नाही आहे. आणि इथं तुम्हाला दाखवते मी, अगदी झूम करून दाखवेन दाखवेन की तुम्ही लक्षपूर्वक बघा की शिलाई कुठं चालवायची आहे, सुई कुठून चालवायची आहे.
तर पाहू शकता इथं ह्या लेसच्या बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल किनाऱ्यावरून अशी ले सुई चालवायची आहे, मशीन चालवायचं आहे आणि त्याच्यामध्ये खाली फॉल पकडायचा आहे, जेणेकरून आपले फॉल आणि शिलाई एकदम अगदी सुपेरियर दिसेल. पाहू शकता किती छान असा फॉल लावलेला लावला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनेच तुम्ही फॉल लावायचा आहे आणि अगदी काटावरती शिलाई चालवायची आहे. आणि हे सेटिंग लावायचं आहे तर तुम्ही इथं पाहू शकता हे आपलं जे घोडा असतो किंवा चाप असतो तर तो जेवढे आपली उंची आहे लेसची तेवढा चाप हा वरती उचलून घ्यायचा आहे. आता मी उचलून घेतलेला आहे तर तो खाली केलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ह्या चाप वरती उचलून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कपडा अगदी व्यवस्थित जातो. तर आता तुमचा इथं घोळ आहे जो साडीचा लेसमधला, तर तो घोळ कसा काढायचा तर इथं तुम्हाला दाखवते. इथं काय करायचं, असं पिनाने टक करून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित पद्धतीने साडी वगैरे व्यवस्थित टक करून घ्यायची आहे. का तर कसं होतं, ह्याला वेट आहे लेसचं, त्यामुळं काय होतं साडी जास्त घसरते असं जास्त सिल्की असल्यामुळं. तर अशा पद्धतीने ह्या पिना लावत जायचं आहे. सुरुवातीलाच हात शिलाई घालायची नाही आहे, शिलाई हात शिलाई घालत गेला तर घोळ भरपूर येणार साडीचा. तुम्ही पाहू शकता ज्यावेळेला लेस सुरू झाली त्यावेळेला घोळ किती दिसायला लागलेला आहे आणि बिना लेसचा ज्यावेळेला जागा आहे तिथं घोळ दिसत नाही आहे. तर इथं तुम्ही अशा पद्धतीने पिना लावायचा लावत जायचं आहे. अगदी व्यवस्थित त्या कपड्याचा रेशो फॉलला व्यवस्थित जुळवून अशा पिना लावत जायचं आहे आणि पूर्णपणे अशा पिना लावून घ्यायच्या. परत रिटर्न येताना तुम्हाला घोळ दाखवतो की तो घोळ आता कसा निघेल. तर पाहू शकता इथं किती घोळ आहे, थोडं थोडा थोडा घोळ दिसत आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने इथं पूर्णपणे अशा पिना लावून घ्यायच्यात. आता काय करायचं आहे, अशीच साडी रिटर्न पुढे ढकलत जायचं आहे. इथं व्यवस्थित पिन लावून घ्या कॉर्नरला. आता हा आपला कॉर्नर फिक्स आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल झोळ किती आहे. तर हा बघा आपण अगदी व्यवस्थित लावत गेलो तरीसुद्धा हा घोळ आहे. तर हा घोळ असा काढत जायचा, हळूहळू थोडासा पाठीमागं सरकत जायचा आहे की जेणेकरून तो घोळ निघून जाईल. तर इथं पाहू शकता हा घोळ थोडासा इकडं आहे. तर थोडा थोडासा करत असा घोळ सगळा काढत जायचा आहे पाठीमागं आणि मग शिलाई हात शिलाई घालायची आहे की जेणेकरून तो घोळ पूर्णपणे निघून जाईल आणि जास्त घोळ येणार नाही. ना आपलं जे डबल काम होणार आहे हात शिलाई घातल्यानंतर काढावी लागते, तर ती काढावी लागणार नाही. तर ह्या अशा पद्धतीने घोळ हा संपून जाईल. तुम्ही पाहू शकताय कसा घोळ संपवलेला आहे. तर आता हा तिथपर्यंतच घोळ आहे जिथपर्यंत की आपली लेस आहे तिथपर्यंतच, त्याच्या पाठीमागं प्लेन आहे. तर अशा पद्धतीने हा घोळ काढायचा आहे आणि मग हात शिलाई घालायची आहे. तर हात शिलाई घालायची तुमच्या पद्धतीने तुम्ही हात शिलाई घालू शकता. मी मशीनवरती इथं घालत आहे, माझ्या पद्धतीने घालते. तुम्हाला जसं आवडतं तशा पद्धतीने तुम्ही इथं हात शिलाई घालून घेऊ शकता. तर थोडंसं मी इथं स्पीड वाढवलेलं आहे का तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर याच्यामुळं अशा पद्धतीनं मी इथं स्पीड वाढवून हा तुम्हाला फॉल लावून दाखवत आहे. तर अगदी छान आणि अगदी सुपर पद्धतीनं हा फॉल लावला जातो. अगदी साध्या मशीनवर, ह्याला शिलाईची मशीन सॉरी पिकोची मशीनसुद्धा लागत नाही, सरळ साध्या शिलाई मशीनवरती तुम्ही अशा पद्धतीनं फॉल लावू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे व्हिडिओ पहा. आणि ह्याच्यामध्ये कुठं काही चुकलं असेल, तुम्हाला काही शंका असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर तुमचा साध्या मशीनलासुद्धा तुमचं घोडावरती हे करायचं सेटिंग असतं तर ते सुद्धा आहे. तुम्ही त्याच्या ह्याच्यानं घोडावरती करून तुम्ही लावू शकता फॉल असा अशा पद्धतीनं. तर ह्याच्यात अजून एक दुसरी पद्धत आहे, तर तुम्ही कमेंट करा तुम्हाला दुसरी पद्धत बघायची आहे का. तर बघायची असेल तर त्या पद्धतीनेही तुम्हाला मी इथं फॉल लावून दाखवेन. तर पाहू शकता इथं माझी पूर्णपणे अशा पद्धतीने इथं आता हात शिलाई घालून संपत आहे. आणि हात शिलाई घातल्यानंतर सुद्धा तुम्हाला मी वरून दाखवेन की घोळ कुठंही राहिलेला नाही आहे. अगदी छान पद्धतीनं अगदी असा फॉल लावून होतो आणि अगदी कमी वेळेमध्ये होतो, जास्त वेळ पण लागत नाही. आणि इथं कॉर्नरला काय करायचं, शेवटला जरासं लॉक करायचं आहे आणि मग जे राहिलेलं आहे ते असं अशा पद्धतीने इथं आपण फिट करून घ्यायचं आहे फॉल आणि ते शेवटला लॉक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे साडीचा घोळ निघालेला आहे.